स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. त्या पक्षाची रणनीती असं आहे की पक्ष आता दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये तोडफोड झाली, ती तोडफोड व्हायला नाही पाहिजे. जसं सिडकोमध्ये गरजे गरजेपोटी घराचा प्रश्न काढलेला आहे, अडीचशे मीटरची आमची जागा दाखवा, तशी मुंबईला पण तोच कायदा आहे आणि ते गव्हर्मेंट एकच आहे पण खाती अलग आहेत. पण त्याच्यामध्ये मुंबईमध्ये काही महिलांची घरं तोडली, घरी तो घरं तोडायला नाही पाहिजे, त्यांना नोटीस द्यायला द्यायला पाहिजे. पण ते नोटीस क कसं आहे की खरंच लिगली आहे का अनलिगली आहे, आणि अनलिगली असेल तर त्यांना सांगायचं की बाबा तुम्ही परमिशन काढा आणि परमिशन काढूची आम्ही तुम्हाला परमिशन देऊ. अशा अशा पद्धतीने जर त्यांनी काम केलं आणि डायरेक्ट न सांगता कोणत्या कोणी सांगितलं की इकडं घरं बांधतात हे बांधतात, तर लोकांच्या सांगण्यावरून जर घरं तोडत असेल तर ते आयुक्तांनी त्याची ताबडतोब दखल घ्यावी आणि आम्ही जे पत्र दिलेलं आहे त्याच्यावर लगेच सर्वे करून आमची मिटिंग घ्यावी.
अजित दादा जैसा हो,
देश का नेता कैसा है,
अजित दादा जैसा हो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा
कोळी समाज एकजुटीचा.
पद वाटून पण एकही मीटिंग झाली नव्हती. खरंच आनंद होते सर्वांना भेटून. आता आपल्याला जी पद दिली ती आपल्या आधी गावकीनं माहिती आहे का की ह्या माणसाला आपल्याला पद दिलेलं आहे, की आपल्या हातामध्ये पद आहे, नाही माहिती. त्यासाठी आपण प्रत्येक कार्यभार म्हणजे आपण जे शालेय पटांगण म्हणजे जे शालेयचे आपली कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा, जेणेकरून लोकांना कळेल. तिथं तुम्ही नाव द्या की मी हा पक्षाचा मच्छीमार संघटनेचा सेलचा मी असा अध्यक्ष आहे किंवा उपाध्यक्ष आहे किंवा सभासद आहे, हे कळवण्याचं गरजेचं आहे. बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही आहे ना, आता दादांनी तर भरपूर आपलं सांगितलं, मच्छीमारांची समस्या सांगितल्या, बाहेरचे उपरे आले, आपली आज त्या लोकांना गाले दिले जातात ना, आपल्या लोकांना हाकलवले जातात, बरेचसे विषय आहेत. पण त्यासाठी आहे ना तुम्ही आधी जी पण महिला आहे त्या महिलेसोबत दहा महिलांचा एक ग्रुप करा आणि तुमच्या समस्यांना तुम्ही एक कागद तयार करा, आमच्या अशा अशा समस्या आहेत, आणि त्या तुम्ही प्रत्येक तुमचा जो अध्यक्ष असेल किंवा सभासद असेल त्यांच्या जोपर्यंत पोचवा, जेणेकरून तुमचा कार्यक्रम जो कार्यभार असेल तो सांभाळण्याचं कार्य आपला व्यासपीठ करतो.
पण खरंच एक आनंद होते की चंदूदादा असतील, रुपेशजी कोहली असतील, हेमंतदादा वैद्य असतील, बिपिन दादा असतील, खूप म्हणजे ह्यांच्या सब कार्यभाराने ना आपल्याला खूप मदत होते. आणि अजितदादा पवार तर आहेच आपल्याला, साहेब तर आहेतच आपले काम.
तर या दोन बाया पोट भरू शकतो ना. आपली एक बायको तिला सपोर्ट करायला गेली का लगेच तुम्ही गाली शिवी करता. म्हणजे आपलेच आपसमध्ये आपण एकमेकाला गाली, म्हणजे आपणच आपला धंदा बसविले बसविलात का नाही? लायसन कोणी दिली? लायसन आपल्याला सरकारने दिली, पण ज्यावेळी लायसन इकिली कोणी परप्रांतीयांना तुम्ही इकिली आणि तुम्हीच बोलता का ते सेल्समॅनचा आपली त्यांना नावं दे माव आपले पोटामध्ये ते भरीत नाही. मग तुम्ही त्यांना आणलं कोणी? आपणच आणलं ना. मग आपण काय ना एकमेका, मग आपण जर आपली एकजूट असेल तर आपण पुढे जाऊ शकतो.
आपण कोणीच कोण्या
मत्स्य संपदा योजनेतून आपल्याला त्यांच्या शीतपेटी, नंतर जे शीतपेटी सायकल मिळते, अशा ज्या योजना त्यांनी करून ठेवलेल्या आहेत, त्याच्याबद्दल तुमच्या सोसायटीतून कुठल्या कुठल्या सोसायटीतून त्यांनी प्रयत्न करून घेतलेले आहेत, कोणाला याचा फायदा मिळाला आहे आतापर्यंत?
All
शीतपेटीमध्ये प्लेन प्लेन
शीतपेटी घेतलेले आहेत सोसायटी.
सायकल बंदरावर जाण्यासाठी असेल त्यांनी हायस्कूलच्या रिक्षा ह्या अशा ज्या त्यांनी काढलेल्या आहेत योजना आपल्याला मच्छी विक्री करण्यासाठी किंवा मच्छी आणण्यासाठी होण्यासाठी बर्फासाठी आपल्या ज्या दिलेल्या आहेत सुविधा, त्याचा काय फायदा आपल्याला कोणी घेतलेला आहे?
काहीच नाही.
किसान क्रेडिटचे फायदे किती किती लोकांना झाले?
सोसायटीची कार्यकर्ते, मी सोसायटीची कार्यकर्ते आहे.
किसान क्रेडिटचे किती लोकांना फायदे झाले?
कोणालाच नाही आपल्याला.
किसान क्रेडिट कोणी किती लोकांनी काढले?
किसान कार्ड फक्त आमच्या इथे नियम काढलाय की बोट असेल त्याला.
काय नाही नाही नाही, बोट मालक चुकीचं आहे ते.
ज्याची नावावर बोट असेल त्या.
बोट मालक आहे म्हणून तुम्ही ती किसान कार्ड नाही आहे.
नाही, मग आम्हाला दिलंच नाही किसान कार्ड.
हा जो किसान कार्ड आहे तो कशासाठी आहे? जो बँक ऑफ इंडिया ज्या ज्या बँका आहेत ज्यांना पूर्वी इथे आपल्या षण्मुखानंद हॉलमध्ये मोठी मिटिंग झाली होती, आपले केंद्राचे हे आले होते मंत्री महोदय, त्यांनी त्यावेळी काय सांगितलं, हा किसान क्रेडिट आहे तो सर्व बँकांमार्फत दिला जातो आणि तो कशासाठी क्रेडिट आहे. तुम्ही जर आज तुम्हाला त्यातल्या फॉर्म भरला तर तुम्हाला ते पंचवीस हजार मिळतात. ते कशासाठी मिळतात? मच्छी खरेदी विक्री करण्यासाठी, म्हणजे एक थोडक्यात म्हणजे जो काही व्यवसाय करता त्या व्यवसायासाठी ते मिळतात, क्रेडिट म्हणून मिळतात ते. तर त्याचं एक वर्षानंतर तुम्ही जर पेड केले नाही तर तुम्हाला बरोबर तसं नाही. तर त्यांनी चार टक्के त्यांचं हे ठेवलेलं आहे, त्यांनी मार्जिन ठेवलेलं आहे. त्या मार्जिनप्रमाणे तुम्हाला ती किसान क्रेडिट त्याचा वापर करता येतो. म्हणजे तुम्ही मच्छी खरेदी करायची, विक्री करायची, पुन्हा आता जालीवाले आहेत त्यांनी जालीची खरेदी करायची, कोण ते होलसेलवाले असतात बकेट वगैरे खरेदी करतात खरेदी करतात त्यांनी खरेदी करायची आणि मग त्याचा जो काही बिल असतो जर कुठे दाखवले तिकडे गेले आणि बँकेला जमा केला तुम्ही, तर मग त्याचा पुन्हा बेनिफिट मिळतो आपल्याला, म्हणजे पैसे मिळतात परत. अशी ती एक वर्षाची योजना आहे की एक वर्ष आपल्याला ते पैसे फुकट मिळतात वापरण्यासाठी.
ही योजना जर तुम्ही जर वापरली तर त्याचा फायदा आपल्या आजपर्यंत ती नीलक्रांती योजनेतून चालत होती, पण आता ती मत्स्य संपदा योजनेतून चालते. पंतप्रधान मत्स्य संपदा योजना आहे, याच्यातून ही योजना राबवली जाते.
मंत्र्यांना भेटणं अवघड होऊ नये या विचाराने इवन दादा सुद्धा रोज सकाळी साडेसहा वाजता बंगल्यावर बसतात, प्रत्येकाला भेटतात. उपमुख्यमंत्री मंत्री म्हणून हे एकमेव मंत्री आहेत जे सकाळी साडेसहा ते आठ वाजेपर्यंत प्रत्येक माणसाला भेटतात. मग महाराष्ट्रातनं कुठल्याही कोपऱ्यातनं तो माणूस येऊ दे किंवा कुठल्याही जाती धर्माचा तो असू दे, त्यांनी आणलेलं काम ते कसं होईल याच्याकडे दादा रोज स्वतः पर्सनली लक्ष घालून बघतात. आता प्रत्येकाला तिथे पोचणं शक्य नाही आहे, मग आपण हे जे मच्छीमार सेलचे पदाधिकारी आहोत त्यांनी आपापल्या विभागात आपापल्या एरियामध्ये जे जे अडचणी आहेत त्या कशा सोडवता येतील त्याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आपल्याला जनता दरबार हा एक मार्ग आहेच. दादांचं सुद्धा रोजचं, दादा जेव्हा जेव्हा मुंबईला असतात त्या त्या वेळेला इथे प्रत्येकाला भेटत असतात, तर आपण आपल्या समस्या घेऊन किंवा आपल्या अडचणी घेऊन डायरेक्टली आपण भेटू शकतो. जर तुम्हाला ते शक्य नसेल तर आपले अध्यक्ष आहेत त्यांच्यामार्फत किंवा आम्ही सगळे त्यांचे सहकारी आहोत तर त्यांच्यामार्फत आपण आपल्या समस्या आणि अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आपला मच्छीमार जो सेल आहे तो कुठंतरी आता वाढवला पाहिजे. म्हणजे काय होतं, आपला मच्छीमार समाज ना नेहमी विरोधाची भूमिका घेते. आपले आमदार कमी आहेत त्याच्यामुळे आपले विषय सुटत नाही, पण विरोधात जाऊन कधीच विषय सुटत नाहीत. आपण किती आंदोलन करा, काही करा, जेव्हा तुम्ही सरकारबरोबर राहून कामं करून घेताना भले खूप मोठे प्रश्न सुटणार नाहीत, पण आज जी आपल्या समाजाची शोकांतिका आहे की कुठलीच कामं होत नाही. आपल्याला नोकरी नाही आहे, आपल्याला धंदा राहिलेला नाही आहे, आपल्या खाड्या बुजवल्या गेल्या, आपल्या समुद्र बुड बुजवले गेले, आपलं जमिनी घेतल्या गेल्या, आपण करायचं तर काय करायचं? तर मग यासाठी जेव्हा आपण सरकारबरोबर राहू, सरकारमधल्या त्या फ्लोमध्ये राहू, तर आपली छोटी छोटी कामं का होईना ती होतील. छोटी कामं झाली तर आपण मोठ्या कामांकडे लक्ष देऊ शकतो. फक्त विरोधाला विरोध करून कामं होत नाहीत. मग तिथे काय होतं, जो एखादा कोणीतरी नेतृत्व करत असतो त्याला बाजूला केलं जातं आणि मग ते त्यांची कामं करून घेतात, पण आपली जी लहान कामं असतात ना तीही बाजूला राहून जातात. तर हे होऊ नये यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मच्छीमार सेल मध्ये जास्तीत जास्त लोक कशी जोडली जातील याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता हे करत असताना आपल्या मच्छीमार समाजासाठी बऱ्याचशा स्कीम्स आहेत, बऱ्याच लोकांना सगळ्या माहीत नसतात, तर आपण आपले सहकारी त्याबद्दल माहिती घेऊया आणि त्या आपल्या प्रत्येक कोळीवाड्यात प्रत्येक माणसापर्यंत कशा पोचतील आणि समाजाच्या दृष्टीने त्याचा कसा फायदा उचलता येईल, त्याच्यात जर काय अडचणी आल्या तर आपले वरिष्ठ त्याच्यामध्ये काय करू शकतील, आपल्याला कसं मदत करू शकतील, याच्यासाठी आपल्याला दर महिन्याला कमीत कमी एकदा तरी भेटणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी गर्जे साहेबांशी बोललो, आपले अध्यक्षांनी पत्र स्वतः दिलेलं आहे की आम्हाला दर महिन्याला एक दिवस या ऑफिसमध्ये एकत्र जमून आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्हाला एकमेकाला जेव्हा समजतील. कसं होतंय, आपण फक्त मच्छीमार सेलचे सदस्य किंवा सभासद म्हणून काम करत असतो, पण एक जण आहे पालघरला, एक जण आहे डहाणूला, एक जण आहे रत्नागिरीला, आपण एकत्र कधीच भेटत नाही. ज्यावेळेस एकत्र भेटू त्यावेळेस आपली एकी दिसेल, आपली एकी दिसेल आणि त्या एकीतनं समजा मला अडचण आहे तर आम्ही तुम्हाला सांगणार, तुम्हाला अडचण आहे तर तुम्ही मला आम्हाला सांगणार, याच्यातनं एकत्ररित्या त्या अडचणीतनं मार्ग कसा काढायचा हा मार्ग शोधता येईल. आपल्या जे पक्ष आहे, पक्षाने काही उपक्रम राबवलेले आहेत, जसं लाडकी बहीण योजना आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये पण बऱ्याचदा म्हणजे बऱ्याच लोकांना आजही प्रॉब्लेम येतात, कोणाकोणाला पैसे आलेत, कोणाला नाही आलेत, तर त्याच्यातल्या काही अडचणी असतील तर आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यां आपली महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये काय आहे की हे महिला व बालविकास कल्याण जे मंत्री आहेत त्या आपल्या आदितीताई तटकरे आहेत, तर आपण डायरेक्टली जाऊन त्यांच्याशी या विषयावर बोलू शकतो, तिथे इमिजिएटली त्याच्यावर उपाय निघू शकतो. बघा, तुम्ही शंभर कामं घेऊन याल तेव्हा कुठेतरी दहा कामं होतील, शंभरच्या शंभर कामं होतील अशी अपेक्षा करू नका, असं होत पण नाही कुठे. जरी आपण सरकारमध्ये असलो तरी दुसऱ्यावर अन्याय करून आपलं काम होईल हे चुकीचं आहे असा विचार करा. तर शंभर कामामधली जरी दहा झाली, आज किती होतात विरोधात जाऊन होतात किती कामं आपल्या समाजात? प्रत्येक ठिकाणी आपण मोर्चे नेतो, प्रत्येक ठिकाणी हे करतो, त्याचा उपयोग काय होतो, आउटपुट काय होतंय? काहीच आउटपुट निघत नाहीये, समाजाचं नुकसानच होत चाललेलं आहे. आपल्या पोरांना नोकऱ्या नाही आहेत. आपण अभिमानाने म्हणतो मुंबई आमची कोळ्यांची, मुंबईमध्ये नोकऱ्या किती आहेत आपल्या कोळ्यांना?
नाही कोणाची बाबा.
हा, नोकऱ्या किती आहेत? जेव्हा नोकरी मागायला जातो तेव्हा सांगतात की तुम्ही इलिजिबल नाही आहेत किंवा आमच्या जागा भरलेल्या आहेत, जेव्हा जागा खाली होतील तेव्हा आपण बघू. असं चालणार नाही.
आमची त्यांची एक.
त्यांना नोकऱ्या मिळतात.
बाहेरच्यांना नोकऱ्या मिळतात.
बाहेरच्यांना नोकऱ्या देताना आपलं कोळी लोक हाल गावातलं भूमिपुत्र असून त्यांना नोकऱ्या हा त्यांची शेतात त्यांना नोकऱ्या देतात.
आता आता झालंय काय, नोकऱ्या मिळत नाही. आता आता झालंय काय, आपल्या समुद्रावर कोस्टल रोड आला, आपल्या समुद्रावर एअरपोर्ट आला, भराव करून टाकला, एम I D C आली, प्रदूषण आलं, हा अटल सेतू झाला.
तरी सेतू झाला.
ह्याची फक्त किती आपल्याला तात्पुरती मदत मिळाली, साडेतीन लाख, सहा लाख, कोणाला भेटले कोणाला नाही भेटले तेही माहित नाही, ज्याला भेटायचं त्यांना नाही भेटले. नाही भेटली. आता मला सांगा, या चला आपण एक गृहीत धरून चालू, दहा लाख रुपये भेटले एखाद्याला, दहा लाख रुपये भेटले, दहा लाखात तो आपलं आयुष्य काढणार आहे का? शक्य आहे का? तर आपल्याला याच्यासाठी सरकारमध्ये राहून भांडावं लागेल. मी नाही.
अठरा आणि एकोणीस तारखेला शिर्डीमध्ये शिबिर आयोजित केलं होतं. देशाचे नेते आणि राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावून काम करतो ते सुनील तटकरे प्रदेश अध्यक्ष साहेब, हां सुनील तटकरे साहेब प्रदेश अध्यक्ष तथा खासदार, आणि त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तटकरे साहेबांनी आदेश दिले आहेत की प्रत्येक महिन्याला आढावा बैठक झाली पाहिजे. मग आज मच्छीमार सेलची राष्ट्रवादी काँग्रेस भवनला आज मोठ्या प्रमाणात मिटिंग बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व कोळी महिला आणि सर्व कोळी आगरी कुणबी भंडारी त्या मिटिंगला आवर्जून उपस्थित होते आणि चांगल्या पद्धतीने मिटिंग झाली आणि प्रत्येकाला प्रश्न विचारायचे आम्ही त्यांना हे पण दिलं, सवलत दिली की ज्यांना कोणाला प्रश्न विचारायचे होते ते तुम्ही ते प्रश्न विचारा. आणि त्यांनी प्रश्न विचारले, त्यांचे प्रश्नाचं आम्ही उत्तर दिलं. आणि काही काही ठिकाणी महिलांना लायसन देत नाही मच्छी मच्छी विक्रीसाठी, आणि त्या महिला आमचे बाजारपेठ असून आमचा कोळी कोळीवाड्याचा म मच्छीचा धंदा असल्याकारणानं बोटी येऊन त्या समुद्रातून बोटी मार्वेला उतरतात आणि ते टेम्पोमध्ये भरतात मच्छी आणि मालाड या ठिकाणी त्यांचे साठे होतात. त्या साठे झाल्यानंतर त्याच्यामध्ये ती मच्छी फैलवली जातो आहे आणि सगळे जोगेश्वरी, सांताक्रूज, गोरेगाव, मालाड, विटीपर्यंत ही मच्छी फैलवली जातो आहे. आणि त्या मच्छीमध्ये आज बाहेरचे जे काही मच्छी विक्रेते आहेत त्यांना बंद करायला पाहिजे की ती खराब मच्छी जाऊन तिकडं दारोदारी विक विकतात आणि आमच्या मच्छीमार महिलांचे मच्छी संपत नसतो आहे आणि आमची मच्छी पण फुकट जाते, मग त्यांनाही पहिला बंद करायला पाहिजे. आणि जे काय देशाचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी ज्या गोष्टी काही अंमलात आणलेल्या आहेत आणि ज्यांच्या खांद्याला आम्ही खांदा लावून काम करतो ते सुनील तटकरे साहेब यांनी त्या मीटिंगमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. पण आज जे काय कोळी कोळी लोकांना त्रास आहे, जमीन आमची आहे, तिथं बाजारपेठा आमची आहेत, पण बाजारामध्ये आमच्या महिलांना बाहेर बसायला लागतं आहे आणि काही बाहेरचे लोक आहेत त्यांना आतमध्ये बस बसवण्यात येत. म्हणून आमची एक मुंबईला ते फ प्रॉफिट मार्केटला आमची मोठ्या प्रमाणात मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये चांगला निष्पन्न आला आणि आ त्यांनी काम चालू केलं नव्हतं, पण आज पण त्यांनी सांगितलं की आम्ही सात तारखेला मिटिंग लावतो आणि सात तारखेला चार वाजता ती मिटिंग बोलवली आहे आणि त्यांनी कामाला सुरुवात केली आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या जोमाने काम करतो आहे.